श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. जय श्री भोलेनाथ. जय श्री शिवशंकराय नमः. आज आपण श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा याचे गोष्टीरूप रूपांतर आज आपण पाहणार आहोत. या शिवलीलामृत अध्याय पाचव्याचे गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण प्रदोष व्रताचा महिमा याचं वाचन करणार आहोत. या अध्यायाचं वाचन किंवा श्रवण केल्याने सर्व समस्यांचे निवारण होईल. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. पुढे सुतांनी प्रदोष व्रताची महती सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वी काळी विदर्भ देशात सत्यरथ राजा राज्य करीत असता एक वेळ शालव देशाच्या राजाने त्यावर स्वारी करून युद्धात त्याला ठार केले व सर्व राज्य घेतले. ही वार्ता त्याच्या गरोदर राणीला कळताच तिने अरण्यात पलायन केले. तिने त्या अरण्यात एका मुलाला जन्म दिला. तहानेने व्याकुळ झाल्यामुळे मुलाला तेथेच ठेवून एका सरोवरापाशी पाणी पित असता एका मगरीने तिला ठार केले. त्याच रस्त्याने उमा नामक विधवा ब्राह्मणीचे लक्ष त्या मुलाकडे गेले. ते रडत असलेले पाहून त्याला जवळ घेतले. इकडे तिकडे पाहू लागले. याचे आईबाप कोणी दिसत दिसतात का? पण कोणी दिसेना. तेवढ्यात यतिवेशात भगवान शंकर येऊन हा मुलगा राजपुत्र व क्षत्रिय असून याचा तू सांभाळ केल्यास तुझा भाग्योदय होईल, असे बोलून ते गुप्त झाले. पुढे ती आपल्या पुत्रासह चक्रनगरीला आली आणि तेथे शिवालयामध्ये शांडिल्य ऋषीच्या मार्गदर्शनाखाली यज्ञ चालू होता. ती तेथे गेली. धर्मगुप्ताकडे पाहून म्हणाले, हा राजपुत्र असून भिक्षा मागत आहे. हे ऐकून तिने मुनीचे पाय धरले व त्याच्याविषयी वृत्तांत विचारला. ऋषी म्हणाले, हा विदर्भ देशीचा राजा सत्यरथ त्याचा पिता आहे. तो शिवपूजा टाकून युद्धास गेला. परत पूजा न करता भोजन केले म्हणून अल्पायुषी झाला. याच्या आईने सवतीला मारले म्हणून मगरीने तिचा बदला घेऊन ठार केले आणि धर्मगुप्ताने पूर्वी कोणतेच शिवव्रत केले नाही म्हणून तो आई वडिलाला जन्मताच पारखा झाला.
आपल्या पुत्राविषयी विचारले असता ते म्हणाले, या शुचिव्रताने पूर्वी अन्यायाने धनसंपत्ती मिळवली म्हणून तो आता दरिद्री झाला. हे ऐकून उमा आपल्या पुत्रासह ती शरण गेली. ऋषींनी शिवमंत्राचा उपदेश देऊन प्रदोष व्रत येथेच राहून करा. पुढे ते शिव उपासना व प्रदोष व्रत करू लागले. एके दिवशी नदीकाठी सुवर्ण मोहरांनी भरलेला दंड घडा सापडला. त्याची वृद्धी झाली. दोघे वनविहार करीत असता आपल्या सख्यासह गंधर्व राजाची कन्या अंशुमती भेटली. धर्मगुप्ताचे सौंदर्य पाहून अंशुमती भाळली व हाही तिचे स्वरूप पाहून आकर्षित झाला. दोघांनी एकांत बोलणी केली. पुढे अंशुमतीच्या पित्याने त्यांचे मोठ्या थाटामाटात लग्न करून धनसंपत्ती सैन्य दिले. त्याच्या जोरावर शाळ शाळव राजाला मारून पित्याचे राज्य परत मिळवले व पुष्कळ वर्षे राज्य करून सूरज नामक पुत्राला राज्यभर थोपवून तो पत्नीसह कैलासास गेला. अशा प्रकारे आज आपण शिवलीलामृत अध्याय पाचवा मराठी कथा स्वरूपात पठन आणि श्रवण केला. यामध्ये प्रदोष व्रताचा महिमा होता. याच्या पठन किंवा श्रवणाने सर्व समस्यांचे निवारण होईल.